पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतील तळोजा घोटगाव परिसरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. रस्त्यात इतके मोठे खड्डे पडले आहेत की रस्ता आहे की खड्डा असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. या मार्गावरून प्रवास करणे नागरिकांसाठी अत्यंत कठीण झाले असून ज्या ठिकाणी पाच ते दहा मिनिटात प्रवास पूर्ण होत असे त्यासाठी आता एक ते दोन तास लागतात. नागरिकांचे म्हणणे आहे की रस्त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की एकाच गाडीला नीट जाणेही कठीण झाले आहे. सततच्या खड्डेमय रस्त्यांमुळे प्रवाशांना कमरदुखीचा त्रास होत असून गाड्यांमध्ये वारंवार बिघाड होण्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. गणपती बाप्पाचे आगमन झाले असून काही दिवसात महालक्ष्मी नवरात्र उत्सव सुरू होत आहे. अशावेळी खराब रस्त्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन रस्त्यांची दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. ही मागणी स्थानिक नागरिकांनी आदर्श लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून प्रशासनापर्यंत पोहोचवली आहे.